आपण पाहत आहात चांगली जाडर बोबलात जिल्हा परिषद गटातील प्रमुख नेते माजी सभापती बसवराज बिराजदार यांच्याबद्दल चुकीच्या अफवा निर्माण करण्याचा विरोधकाचा प्रयत्न यावर कुणीही काँग्रेस कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवू नये उटगी गावासह जाडरबोबलात जिल्हा परिषद गटातील काँग्रेस कार्यकर्ते काँग्रेस पार्टीसोबत असून वरिष्ठ मंडळी जो उमेदवार पार्टी देईल त्यासोबत आम्ही प्रामाणिक खाली काम करू असे सांगितले यावेळी ग्रामपंचायत सदस्य चिदानंद तेली यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना माजी सभापती बसवराज बिराजदार आणि ग्रामपंचायत सदस्य कांताप्पा बिरादार यांनी काय भूमिका मांडली जिल्हा परिषद जे जिल्हा परिषद इलेक्शन होणार आहे त्यासाठी नेते मंडळी कोणालाही तिकीट देऊ दे काँग्रेस चिन्हावर आपण सर्वांनी मिळून लढवूया असं मी या निमित्तानं सर्वांना विनंती करतो आणि ज्याडोळा जिल्हा परिषद गटामध्ये काँग्रेसचे भक्कम पळे आहे निश्चितच काँग्रेसचे उमेदवार मिळून येणार आहे तरी सर्वांनी आपण सर्व आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहू आणि काँग्रेस चिन्हावर जिनी जिनी लढले त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणाने उभे राहून त्यांना लढून आणण्यासाठी प्रयत्न करूया माझे नाव काल बाप्पाचे नाव राहणारी मी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि आमच्या गुजवारास साहेबांनी त्यांच्या अंडरखाली आम्ही गावात काम करत आहोत काँग्रेसच्या चेन्हावर लढलं तर आम्ही सर्वजण प्रयत्नाने काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलेले माणसाला निवडून आणायचे आम्ही प्रयत्न करू असं येऊ सांगून थोडस वापतो सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा